हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, योगीचा फोन येतो, एकच मिनिट. तर भाऊ बहिणीनं, योगीचा फोन आला होता बरं का आता, तर फोन उचलला. तर भाऊ बहिणीनं, काल जी काल काय जी वाद चालू होता, ह्या वादाचा पुरेपूर फायदा ठिणग्या टाकणाऱ्या बायका घेत आहेत. तर घ्या, तुम्हाला फुल परवानगी दिलेली आहे वादाचा पुरेपूर फायदा घे घेण्यासाठी. तर काल जी वादविवाद चालू होता त्याच्यात बहिणीला मारहाण झाली, योगिताला मारहाण झाली. तर त्याच्यात मी लाईव्ह घेतलं होतं ना आधी, तर मी लाईव्ह मी आधी घेतलं होतं लाईव्ह. तर लाईव्ह का घेतलं होतं, तर मला व्हिडिओमधून तिथं म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सारखं म्हणल्या जात होतं की माझ्या जीवावर पैसा कमावला, माझ्या जीवावर पैसा कमावला, माझ्या जीवावर मोठी झाली. तर मा ज्या जी माणूस म्हणत होता ना माझ्या जीवावर पैसा कमावला, माझ्या जीवावर पैसा कमावला, त्या माणसाच्या जीवावर किती बँक मी सील केल्यात ही विचारायसाठी मी लाईव्ह चालू केलं होतं. कारण की ती व्हिडिओ मध्ये बोलत होतं म्हणून मी पण लाईव्हला चालू करूनच बोलत होते ना. हं? तर आता इथं बहुरंग्या बऱ्याच जणींना आल्या त्या मला शहाणपणा शिकवायला बरं का. आ, तू जाणार नाही हे आम्हाला माहितीच होतं, आणि तू तिकडं जाणार नव्हती तर तू विषय कशाला घेते? मी घेणार ना विषय, का नाही घेणार? का नाही विषय घेणार मी? आणि ह्या कोण मला सांगणार नाही बाया. आणि राहिल्या विषय तर माझा जाण्याचा येण्याचा, तर मला जायचं का नाही जायचं मी ठरवन बर का. मन कवड्या हो, मला जायचं का नाही जायचं मी ठरवन. तुम्ही कोण सांगणार नाही मला? हा, तुम्ही कोण मला सांगणार नाही की मी जायचं तिथं का नाही जायचं? या चार दोन आ येतात ना खरपुड्या आगीत तेल टाकायला. आणि राहिला विषय केसचा, तर केस केलेली आहे ना, तर ती बघू आम्ही पुढची पुढं. ती पोलीस स्टेशनला मला ज्यावेळेस बोलावतील ना त्यावेळेस मी बघन काय करायचं. ती सुरुवात कुठून झाली कुठनं नाही, मी केली ती सुरुवात, मी केली ती सुरुवात. तर कालचा भांडण जी भांडण चालू होतं का नाही त्याचं बी सांगते मी तुम्हाला. अं, भावानी बहिणीला हानमार केली, तर त्याने ती भांडणाचा विषय तो वेगळीकडंच नेलेला होता. का तर ती गेली होती भावाला पोरगी बघायला, बारक्या भावाला पोरगी बघायला गेलेली. त्याचा विषय त्या भांडण, ही जी भांडण होतं ना माझं लाईव्ह चालू होतं ना, त्या ती भांडण तर सोडून दिलं. मी जी विचार जाब विचारत होती त्याचा बी विषय सोडून दिला, आणि ती भांडण तिसरीकडेच नेऊन सोडलं की बारक्या भावाला पोरगी बघाय गेलेला, त्याच्यावर निघाला तो कसूर. कळलं का? आणि राहिला विषय तर सेलिब्रिटी बाईच्या नावावर मी लय मोठा बंगला हो का, ह्यो बंगला बांधलाय भाऊ बहिणींना.
पण तिलाच मोठं होता येईना. सेलिब्रिटी बाईचं नाव एवढं मोठं असताना तिलाच मोठं होता येईना, नाही तर बाकीचं काय, मी तर लय मोठी झाली. आणि मला कंटेंट कंटेंट हो मला कंटेंट पाहिजे होतं म्हणून मी व्हिडिओ बनवला. काय म्हणणं आहे कोणाचं? तर आता एक जणी तर मग अनघा बिराजे नाव नावाची सदाफळी आहे, ती तर सारखी फळतच असते भाऊ बहिणीनं कमेंटमध्ये. अनघा बिराजे नावाची ती ती काय मला म्हणली काल राजाचं आणि योगीचं भांडणं लावून अं, तुला नेमका कोणता आनंद, आसुरी आनंद मिळाला आणि काय म्हणली का डॉलर छापलं, तर हो डॉलर बी छापलं ना आसुरी आनंद बी मिळाला. काय म्हणणं आहे तुझं? तुझं म्हणणं काय आहे सांग मला. मला कोणता बी आनंद मिळू दे. तुला ठेवली का तिथं राखान? का तुझं डोळं गेलं होतं? मी कुठं होती हिकडं, ती कुठं होती तिकडं. जॉईंट लाईव्ह चालू होतं त्यावेळेस मी बोलत होती, मग मी बोलत होती म्हणल्यावर माझ्यापाशी यायचं त्यांनी. तिथं नव्हती, तिच्याकडे नव्हतं जायला लावलं ती त्याला मी, कळलं का? मन कवडे. आणि मी बोलत होती त्याला, त्यांनी मला विचारायचं येऊन, मला जाब विचारायचा होता. त्याचं भांडण होतं कोणतं की भावाला पोरगी बघाय गेली, हिथं येऊन राहिली, असं त्यो म्हणतोय. मग आता मी तर जात नाही, तुम्हाला तर माहिती आहे. हा होय भाऊ बहिणीनो, जी माझी छाती आहे तर त्यांना माहिती आहे मी काही जात नाही तिकडे जास्त. सहसा मला आहे ना, कसं आहे आपण जिथं आपली किंमत नाही तिथं जाण्यात इंटरेस्ट ठेवत पण नाही भाऊ बहिणींनो. आणि राहिली गोष्ट तर नवरा, माझ्या नवऱ्याला मी जरी कितीही करत असली तरी मी नवऱ्याला तेवढी दबून बी राहते. मी काय एवढी मोकळी सुटलेली बाई नाही. माझ्या नवऱ्याला जी पटत नाही त्या गोष्टी मी करत बी नाही. तू का चूल पेटवते? <laughs> होय, तुला भाकरी कालवण करून देते का?
मजा मजेनं. हं?
भाकरी कालवण करून देते का काय?
हा, बसल्या बसल्या करावं म्हणलं.
तर काल एवढं तर वादविवाद झाला. काल दादाची आई पण हितच होती माझ्यापाशी बसून, का नव्हती? दादाची आई काल दिवसभर टेन्शन मध्ये होती का नव्हती? मी आणि कालच नाही भांडण किती दिवस झालं चाललंय ग?
दिवसभर तेच. आज तीन दिवस, कालच तीन दिवस झाले, कालच तीन दिवस झाले.
हा हा आणि बरं असं आहे का का व्हिडिओवर फोनवर किती चालू आहे भांडण?
फोनवरच लय. त्या परवाच्या रात्री तर तीन वाजूस तर जागी होती, तीन वाजूस तर जागी होती.
हा होती का नव्हती?
हा.
आमचं भांडण काही लाईव्हलाच नाही तर फोनवर पण चालू आहे. तर आणि राहिला विषय तर लाईव्हचा आणि व्हिडिओचा, तर व्हिडिओ मधून तिथून पॉइंट येतात ना, प्रश्न येतात ना, त्याची उत्तर मी इकडं व्हिडिओच्या दौरान देती आणि देणार. मला कोणचीही कुत्री लांडी कुत्री ही अडवू शकत नाही. तो आता मला काय कोणतरी म्हणले बरं का, कोणाची तरी हाय कमेंट, नीता कांबळे का काय असंच काय नाव आहे, मला म्हणते की तू विषयच घेऊ नको, तुला जायचं नाही तर त्यांचा विषय घेऊ नको. का घेऊ नको ग बाई, का घेऊ नको तू विषय सांगते?
पेटणार केलं.
हा तू कोण मला सांगणार आहे विषय घ्यायचा का नाही घ्यायचा? हा आणि मला डॉलर छापायचं, किती पैसे कमवायचं मी ठरवीन ह्याच्यावर. मला कोणत्याही मनकवडीनं सांगायची गरज नाही. आणि उगा माझं डोकं खायचं काम करायचं नाही. मी लय जरा सरकिटलेली बाया हाय, मग माझ्या तोंडावनी ताबा सुटतो माहितीये का. एक तर एका मनसंदीने माझं आहे ना तीन दिवस झालं डोकं भरपूर खाल्लेलं आहे. त्या मनसंदीला उत्तर द्यायला मी व्हिडिओच्या थ्रोच देणार, व्हिडिओच्या थ्रोच माझी उत्तरं त्या मनसंदीला जाणार. मला कुणीही सांगायची गरज नाही मी काय करायचं काय नाही. आणि जेवढं आगीत तेल वतायचंय, जेवढे काडीला टाकायची, जेवढं आनंद घ्यायचा ना तेवढा घ्या माझ्यावल्या जळक्या बायकांनी. आल्या सती शाजूक. आणि त्या ज्या बायला प्रोत्साहन देतात ना ह्या बायका भावा बहिणीनो, ह्या बी त्यातल्याच आहे त्या. तसल्या बायला जी प्रोत्साहन देतात ना त्या पण तसल्याच आहे त्या तिच्यासारख्याच. त्याच्यामुळं त्यांना आहे ना ती गोड लागती बाई. हा बाई उगाच सारख्या घेण्या देण्याच्या टार्गेट करत असते ते मला, पण मी टार्गेटला भेट नाही, कळलं का. आणि राहिला विषय तर मी विषय सोडून द्यायचा तर मी विषय सोडून देणार नाही, मी विषय उचलून धरणार आहे, मी विषय उचलून धरणार आहे. बघू पुढं जी काय होईल ती बघन मी. काही कोणाची सांगायची गरज नाही मला, मी काय करायचं काय नाही ते. उगाच डोकं खाते त्या इथं. माझं दोन तीन दिवस झालं मी अन्न पाणी नीट खाल्लं नाही, माझं ती फोनवर तेवढा वादविवाद चालू आहे. हा पण आता जी माझा मुद्दा होता त्या मुद्दा सोडून ही दुसऱ्या मुद्द्याकडे गेल्यावर त्याला मी काय करू शकते, काय करू शकते. माझ्या मुद्द्याचं मा ज्याच्या संग मी भांडत होती ना त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी द्यायची होती ना. तो दुसरा प्रश्न घेऊन त्याच्या मनात दुसराच प्रश्न उभं होतो, त्याला मी काय करणार. बहीण गाडीवर हिंडलेली, बहीण पोरा भावाला पोरगी बघाय गेलेली, हे ही त्याच्या मनात गुंगत होतं. ती माझ्या प्रश्नाची उत्तरं मला भेटतच नव्हती. आणि त्याच प्रश्नांच्या उत्तराने त्या दोघा बहीण भावात वाद लागला तिथं. हा त्या त्याच्या मनातलं जे प्रश्न होतं ना त्याच्यावर त्यांचा वाद तिथं निर्माण झालेला आहे. माझं जे प्रश्न आहेत ना ते माझं प्रश्न प्रश्नच राहिलं, त्याची उत्तरं मला भेटलीच नाहीत. ती दळ दळभद्री बाई आहे ना ती सारखी म्हणते ना माझ्या जीवावर, त्या मी आणलेली सोशल मीडियावर कुत्री, लांडी कुत्री सोशल मीडियावर आणली, लांड्या कुत्रीनं दुसरंच कारनामं केलेलं. ती कुत्री सारखी मला म्हणते ना की माझ्या जीवावर मोठी झाली, माझ्या जीवावर मोठी झाली. मग हिलाच कुणी अडवली काय नो हिच्या जीवावर, हिच्या नाव एवढं मोठं आहे तर हिलाच कुणी अडवली काय नो मोठी व्हायला.
हिलाच का बरं एका रातीत काय म्हणतात, हिला माझी बराबरी करायसाठी का वेगळा आधार घ्यावा लागला. तसं मला नाही, मी आहे ना कठोर प्रवासातून मोठी झालेली आहे. पण ही सारखी आहे ना व्हिडिओच्या थ्रू काय म्हणत असते, माझ्या जीवावर लय पैसा कमावला आणि माझ्या जीवावर कंटेंटच बनवलं. असल्या बायांना ह्यांच्या लायक्या दाखवायच्या म्हणलं ना की ह्या बाया आहेत ना तोंड गप कराय बघते ते. आणि ही चार दोन कुत्रे आहेत ना त्याच्या साईडनं बोलणारी, ती मला म्हणतात तू कंटेंट बनवती या पैसा कमवायसाठी. तर हो, पैसा कमवायसाठीच मला त्या बायाचं वापर करायचा. काय म्हणा म्हणणं आहे अजून कोणाचं, हा की तिला प्रोत्साहन भेटतंय ना आणि ती तोंड दाबल्या जातंय आपलं. आपण म्हणतो जाऊन द्या कसल्या कशाला असल्या माणसाचा विषय घ्यायचा आहे, हम्म तिला तेवढंच पाहिजे ना. डोकं खायची काम करतात मेंटल लोक. काय भावा बहिणींनो, आता तुम्ही सांगा, ही काय ही माझ्या माझ्या मला पण रिलेटेड वाद चालू आहे ना ह्यो, आणि मी का विषय नाही ह्याचा घ्यायचा? हा तुम्हाला कोणा कोणच कोणाचं म्हणणं आहे की मी त्या बाईच्या जीवावर लय मोठी झाली हा, आणि मी केलेला एवढा खडतर प्रवास ह्यो कुठे गेला? हा माझा खडतर तिला आजकाल मी आणली, वर्ष दोन वर्ष झालं आणली मीडियावर, ती का नाही मोठी झाली? एवढंच तिचं नाव मोठं आहे तर ती बायका मोठी व्हायना, तिला का वेगळा आधार घ्यावा लागला मोठं व्हायसाठी? हा काय बाई नवाल नवलाचं कौलन काशाचं काकान शंभर जागी लवलं. आणि आगीत तेल टाकणार नेला बी माझं सांग नाही, जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा त्या आगीत तेल वतायचा प्रयत्न करा. ढाना ढाना पेटवायला मी हाय बर का. आता योगीला माझ्या विरोधात उभी करायची असेल तर माझ्या विरोधात किती जरी माणसं आली तरी मी काय भेणारीन बाई नाही, मी टक्कर देणे देणाऱ्यातली हाय. पण मी जाग्यावर बसूनच हलावती हा, मला गरज नाही घर सोडायची, मी जाग्यावर बसूनच टक्कर देणार इथं. तू असं केलं आणि तू तसं केलं. आणि योगीला म्या मारायला लावली काल, भावाने योगीला मारली म्हणून म्या मारायला लावली योगीला.
तू कशी काय मारायला लावती?
आता काय माहिती बाय,
काय बोलते आणि काय नाही. बहिणी बहिणीला भावाला मारायला कोण लावीन का?
पटला असं तरी बोलावं माणसाला. अगं पण पटला असं तरी बोलावं ना.
अंग असं मग तेच ना.
जिने केलं कारनामा तिला देत्या ढील, आणि जी ज्याला नाही ना, जी चांग ही करल ना त्याला म्हणतात त्यांनी त्या माणसाने असं केलं, आणि जिने केलं सगळं कारनाम ती राहिली माग.
हा. हम्म.
काय लोक आहेत म्हणून तर असल्या बाया आहेत ना डोक्यावर बसाय बघते ते. पण हिला मी डोक्यावर बसू देणार नाही आता, एवढं मात्र खरं आहे. शंभर आणि एक टक्कन माझा तोंड दाबायचा किती बी प्रयत्न करू द्या लोकांनी, माझं तोंड तर गप बसणार नाही. लाईव्ह झालं की व्हिडिओ आणि व्हिडिओ झालं की लाईव्ह चालूच राहणार आहे. तर म्हणूनच मी काल कमेंट बी टाकलेली आहे की आता हवेलीचं काम चालूच करायचंय माझं. हवेलीसाठी कुठं जागा योग्य वाटेल, हवेलीसाठी जागेचं मला हे करावं लागेल निवारण. आता हवेलीचं काम चालू झा करायचंय, त्याच्यामुळं मोठ्या नावाची तर गरज पडणारच आहे. मोठं नाव, मोठं नाव, नाव मोठं आणि लक्षण खोटं, मग काय तर नाव मोठं आणि लक्षण खोटं. त्या नावाचा वापर करून आता हवेलीचं काम पूर्ण करून ताजमहल पाचशे रुपयावाला चहा भेटतो का, तो ताजमहल बनवायचा आहे आता मला. म्हणजे कसं आहे, आमच्या इथली लोक बी आली पाहिजेत पाचशे रुपयाचा चहा प्यायला ताजमहल मध्ये. मोठं नाव, नाव मोठं आणि लक्षण खोटं, त्या मोठ्या नावाच्या वापर करून बांधलेल्या हवेलीत पाचशे रुपयाचा चहाचा आनंद जरा वेगळाच असणार आहे. बरोबर का नाही भाऊ बहिणींना? आणि मला त्या मोकळ्या सुटलेल्या बायका आहेत ना, त्या चार दोन मला ज्या ज्ञानगुण शिकवा येतात त्यांना बी मला सांगायचंय की मी काय करायचं काय नाही ती मी ठरवणार. मला कुणाचं नाव घेऊन व्हिडिओ काढायचं, कुणाच्या नावावर पैसा कमवायचा ती बी मी ठरवणार. मला कुणीही सांगायची गरज नाही, कळलं ना? आणि एक जणीचं म्हणणं आहे ना, ती अनघा बिराजे, अनघा बिराजे नावाची पासलपडी, तिला बी मला सांगायचंय की कुत्रे, मला आसुरी आनंद बी मिळाला आणि पैसा पण मी लय कमावला, तर तुझ्यासारखी कुत्री मी माग भुकायला ठेवलेली आहे, तर जेवढं तुला भुकता येईल, जेवढा तुझ्या नरड्यात ताव असल तेवढा तू भुकत राहा, बर का? कारण की तुझ्यासारखी कुत्री माणसाच्या ह्याच्यात रूपांतर केलेली कुत्री, म्हणजे तुझ्यासारखी माणसाच्या जन्मात आलेली कुत्री रूपांतर झालेली ती कुत्री ना घरची होऊ शकत, ना दारची होऊ शकत, ना चांगलं बघू शकत, ना वाईट बघू शकत. तुझ्यासारखी कुत्री ही चांगल्या माणसाला बी भुकणार आहेत आणि वाईट माणसाला बी भुकणार आहेत. ही तुमच्या खानदानीचं परंपराच असू शकते असं मला वाटतंय. डोळे फुटायचे काम. तर भाऊ बहिणींनो, चला भेटूच पुढच्या डॉलर कमावण्यासाठी कंटेंट मध्ये. Bye bye. असल्या कुत्र्यांना माझी अशीच उत्तरं भेटणार भावा बहिणींनो. हा, कारण की कुत्र्याला जरा ह्या ज्या मला जेवढ्या बी वाईट वाईट घेण्या देण्याच्या टार्गेट करतात ना, ह्या कुत्र्या जरा आहेत ना, भरपूर अशा पावरमध्ये आहे त्या हो, त्यांचा कुठं जिरू शकत नाही. ते आमच्यातला एक प्रकार आहे ना त्यो, त्यात त्यात सभादोन गेलेल्या कुत्र्या आहेत त्या. तेव्हा आमच्यातला एक प्रकार आहे ना, त्याला कसं किती बी आळा घातला, किती नळी शिपूट घातला तरी ते वाकडा ते वाकडाच राहतोय. तसं ही शेपट बी आहेत ना, किती बी नळीत घातली तरी ती वाकडी ती वाकडीच राहणार आहे, तर ही सरळ होणारच नाहीत. तर भाऊ बहिणींनो, चार दोन शिव्याचा वापर केल्याबद्दल माफी मागते मी तुमची, आणि तोंडावरचा ताबा सुटल्याबद्दल पण माफी मागते मी तुमची. पण ह्या अशा कुत्र्यांना अशीच लायकी दाखवावी लागती, तरच ह्या कुत्र्या कुठं जाऊन जरा थोड्याशा दबत्या त्या.